Porque Deus amou o mundo.
नमस्कार, आम्ही ब्राझीलमधून आलो.
आम्ही ख्रिस्ती डुकराचे मांस खात नाहीत आणि मद्यपान करत नाहीत. आम्ही सृष्टीकर्ता नियमांनुसार जीवन जगण्याचा प्रयत्न. देव एक आहे, त्याला सन्मान आणि गौरव असो. पण तुला माहीत आहे का, आत पाहताना बाहेरून चांगली कामे असूनही आतून अनेकदा स्वार्थ, स्वतःवर प्रेम आणि दुसऱ्यापेक्षा चांगले होण्याची इच्छा, दिखावा असतो. मला जाणवते की मला तारणकर्त्याची गरज आहे. एक भांडे जे बाहेरून सुंदर दिसते पण आतून स्वच्छ करणे कठीण आहे. मला तारणकर्ता हवा आहे, एक अधिक उपस्थित देव, ज्याच्याशी मी एक नातं, एक प्रेम ठेवू शकतो. तुलाही असेच अनेकदा वाटते का? घाबरू नकोस, कारण देवाने जगावर इतके प्रेम केले आहे की त्याने आपला एकुलता एक मुलगा दिला आहे. आणि
जैविक अर्थाने नाही, कारण देवाची पत्नी नाही.
ज्याने आपला एकुलता एक मुलगा दिला, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल तो नाश पावणार नाही, परंतु त्याला शाश्वत जीवन मिळेल. तुम्ही जे अनेक विधी, प्रार्थना आणि पुनरावृत्तीमुळे थकलेले आहात, त्या आरामाला, त्या तारणकर्त्याला स्वीकारा. येशू हा मार्ग आहे.
Porque Deus amou o mundo de tal maneira que deu seu Filho unigênito, para que todo aquele que nele crê não pereça, mas tenha a vida eterna, mas tenha a vida eterna.
देवाचा भय बाळगा आणि त्याला गौरव द्या, कारण त्याच्या न्यायाचा वेळ आलेला आहे. एकच देव आहे, सृष्टीकर्ता देव आणि शब्द. सुरुवातीला शब्द होता आणि शब्द देवासोबत होता आणि शब्द देव होता. एक तो सुरुवातीला देवासोबत होता आणि सर्व गोष्टी त्याच्याद्वारे बनवल्या गेल्या आणि त्याच्याशिवाय काहीही बनले नाही. त्या देवाची भीती बाळगा, गौरव द्या, कारण न्यायाचा वेळ आला आहे. न्यायाचा वेळ आला आहे.
मृतांपासून सुरुवात झाली, नंतर जिवंतांपर्यंत पोहोचते. देवाचे वचन जिवंतांना माहीत आहे की ते मरतील, मृतांना काहीच माहीत नाही. मृत्यूनंतर ज्ञान नाही. उपदेशक 9. पुनर्जन्म ही बायबलमधील शिकवण नाही. पहा, तारण चांगल्या कर्मांमुळे नाही तर येशूमुळेच अगदी येते. मानवी स्वभाव पतित आहे, आपण गौरवशाली देव नाही. मृत्यूनंतर दुसरी संधी मिळणार नाही. थोडीशी. आत्मा अमर नाही. आपण पृथ्वीवर हे जीवन कसे जगतो यावर आपले शाश्वत नियती ठरेल, स्वर्ग किंवा शाश्वत विनाश. थोडेसे. तुमच्या न्यायाचा वेळ आला आहे. आमचे नाव जाऊ शकते. तुमची आत्मा कशी आहे? तुमचे हृदय कसे आहे? आपल्याला नेहमी शुद्ध करणाऱ्या पाण्याची गरज असते, एक प्रतिनिधी जो आपल्याला दर्शवू शकेल. किती आनंद आहे हा पर्याय मिळाल्याचा. तुला आठवते का जेव्हा अब्राहमला त्याच्या मुलाचा बलिदान देण्याचे आदेश दिले होते, तेव्हा एक मेंढरू मुलाच्या जागी आले होते. आणि तो पर्याय होता. अब्राहमचा मुलगा मरणार नव्हता.
तुझ्या आत्म्याची स्थिती कशी आहे? जीवाच्या धोक्यात आहोत. उद्या जिवंत असू की मृत माहीत नाही.
सैतान, शत्रू, हा युद्धाचा लेखक आहे. त्याला युद्धे, संघर्ष आवडतात. देव प्रेम आहे. अव्यक्त गोष्ट व्यक्त गोष्ट कशी निर्माण करू शकते? अज्ञ गोष्ट थोडीशी अधिक बुद्धिमान गोष्ट कशी निर्माण करू शकते? देव एक वैयक्तिक आणि अत्यंत बुद्धिमान, प्रेमळ आणि दयाळू अस्तित्व आहे. त्याने आपल्याला आपले वचन बायबल, जुना आणि नवा करार दिला. देव, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा, एकच देव.
मारिया नाही. मारिया जमिनीवर विश्रांती घेत आहे. तिची पूजा केली जाऊ नये. ती स्वर्गात नाही. ती एक चांगली स्त्री होती, पण ती मेली आहे, झोपलेली आहे.
हे वाजवी आहे. तो कठीण गोष्ट मागत नाही, परंतु तो विशिष्ट आहे. आणि या नियमांचे उल्लंघन, कायद्याचे उल्लंघन पाप आहे. त्याच्या मदतीने आपण पाप करणे थांबवू शकतो, आपल्या सृष्टीकर्त्याला आनंद देणारे जीवन जगू शकतो.
या आज्ञेत आठवड्याचा एक दिवस राखण्यास सांगितले आहे, कारण देवाने जग निर्माण केले, 6 दिवसात जग निर्माण केले. म्हणूनच आजपर्यंत आठवड्याचे दिवस याचे प्रतिबिंब आहेत. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, सातवा दिवस, शनिवार यामध्ये देव विश्रांती घेतली.
पर देव खपट नाही. त्याने उदाहरण देण्यासाठी असे केले. माझे वडीलही मला आधी स्वतः करून दाखवतात, उदाहरण देण्यासाठी.
म्हणूनच एक दिवस आम्ही विश्रांती घेतो, कारण देवाने तसे आदेश दिले आहे. त्याने आम्हाला उदाहरण दिले तर संपूर्ण मानव कुटुंबासाठी आहे. पर पुन्हा मी बाह्य स्वरूपात एक दिवस पाळणे पुरेसे नाही. जर माझ्या हृदयात वाईट विचार असतील, हृदयात शांत नसतो, तर मला शुद्ध करण्यासाठी पाण्याच्या स्रोताची गरज आहे.
आणि तोच ती खरंच स्वच्छ आणि खूपच शुद्ध स्रोत आहे जो मी केलेले पाप खरंच धुवून टाकतो.
जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता, त्याच्यावर विश्वास ठेवणारा प्रत्येकजण, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता, तुम्ही बाप्तिस्मा घेऊ शकता, पाण्यात बुडवले जाऊ शकता. तुमचे संपूर्ण शरीर पाण्यात जाईल आणि नंतर उचलले जाईल.
खूप ख्रिस्ती फक्त पाणी कपाळावर घालतात, पर नाही, बायबल आपल्याला सांगते की आपल्याला पाण्याखाली बुडवले पाहिजे.
आणि तुम्ही तुमच्या भीतींपासून, काळजींपासून मुक्त व्हाल. तारण पावलो आहे का नाही? तुम्हाला तारणाची खात्री मिळेल आणि जीवनाला एक नवीन रंग मिळेल. येशू म्हणाला, मीच मार्ग, सत्य आणि जीवन आहे. कोणीही माझ्याशिवाय पित्याकडे येत नाही. तो तारणाकडे नेणारा मार्ग आहे, थोडा अधिक. येशू हा फक्त संदेष्टा नाही, तो देवाचा पुत्र आहे. तो एका कुमारीपासून जन्मला. देवाचे वचन की तो एका कुमारीपासून जन्मला, त्याने एक परिपूर्ण जीवन जगले. एक परिपूर्ण, डाग नसलेली मेंढी बळी दिली गेली, म्हणून तो मरण पावला आणि स्वर्गात उचलला गेला आणि आता तो स्वर्गात आहे. लवकरच तो ढगांवर सामर्थ्य आणि महान गौरवाने परत येईल आणि प्रत्येक डोळा त्याला पाहील.
जेव्हा तुम्ही मनापासून प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्या प्रार्थना ऐकतो. म्हणून देवाला, सर्वश्रेष्ठ सृष्टीकर्त्याला विचारा, तुझा एक मुलगा आहे का? शेवटी ते म्हणत आहेत ती बायबल, ती तथाकथित बायबल खरंच तशीच आहे का? प्रभू, मला दाखवा, मला स्वप्नात दाखवा की येशू कोण आहे, मला त्याला ओळखायचे आहे. स्वप्न दिला जाईल, येशू तारणकर्ता आहे असे सांगून नाकारू नकोस. मी तुला माझ्यासोबत प्रार्थना करण्याचे आमंत्रण देतो. प्रार्थना केल्यानंतर तू वाक्ये पुन्हा म्हणू शकतोस. मी अंतराने प्रार्थना करणार आहे आणि तुम्ही माझे म्हणणे पुन्हा म्हणू शकता. ओ परमेश्वरा, सृष्टीकर्त्या देव, आम्ही केलेल्या सर्व चुका आणि पापांसाठी आम्ही थोड्या क्षमा मागतो. प्रकट हो, आम्हाला तुला अधिक चांगले ओळखायचे आहे. मुलगा आहे का? सत्य जाणून घ्यायचे आहे आम्हाला. प्रकट हो, आम्हाला मिठी मार. आम्हाला सत्य दाखवा. येशूच्या नावाने आमेन.
Amém.
पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील भाग पाहू, सत्याची ही प्रगती कशी सुरू राहते. देवाचा भय बाळगा आणि त्याला गौरव द्या.
E dai-lhe glória.